हे बघा, काल माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस होता, तर मी त्याला गिफ्ट म्हणून हातातील कडं आणलेलं ब्रॅसलेट, मग ते मी घातले बघा त्याला हातात. कमेंटमध्ये मला नक्की सांगा ते छान आहे की नाही, तुम्हाला आवडले की नाही ते पण सांगा. आणि बड्डे खूप छान झाला, सगळेजण पाहुणे आले होते. आमची नणंद आली होती, त्यांचं मिस्टर पण आले होते पुण्यातून, पुण्याला असतात त्याने. आणि त्यांची मुलं पण आली होती, आमची आई आली होती, आमचं भाव भावजं आले होते, सगळेजण पाहुणे आले होते. बड्डे खूप छान साजरा केला आणि सगळेजण बहिणी त्यां भावाला ओवाळत आहेत बघा. त्यांची दोन काकू पण आहे, का दोन काकी आणि काका पण आहेत ओवाळत. सगळेजण फोटो काढतायत केक चारताना. आणि आमची वहिनी आणि भाऊ पण आहे. आणि बघा तुम्हाला कसं वाटलं ब बड्डेचं व्हिडिओ कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया नवीन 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 व्हिडिओ बघूया. तोपर्यंत तुमचं सर्वांचं धन्यवाद.